ॲडव्हान्टेज सहकार परिषद 2025 आणि ब्ल्यू रिबन पुरस्कार 2025 या कार्यक्रमाचं जे एक हाती म्हणण्यापेक्षा दोन हाती, फक्त दोन हाती हे सगळं घडवून आणतात, ते व्यासपीठावरील अशोक नाईक, आणखी अविनाश शिंत्रेजी, त्याचप्रमाणे त्यांचं बॅकबोन म्हणून ज्यांच्याकडं म्हणता येईल ते मिस्टर जोशी आणि त्यांची सर्व टीम. या कार्यक्रमासाठी इथं आपल्याला मार्गदर्शन केलं सगळ्या ज्युरीच्या वतीने, तर सर्व ज्युरी मेंबर्स, या परिषदेसाठी सहभागी झालेले गेले 2 दिवस विविध पतसंस्थांचे सर्व संचालक, CEOs किंवा त्यांचे प्रतिनिधी, त्याचप्रमाणे ज्यांना आज पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे अशा सर्व पतसंस्थांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळ, मुख्य कार्यकारी अधिकारी, त्यांची टीम आणि सर्व बंधू आणि भगिनींनो, मी प्रथमतः बँकोचं मनापासून अभिनंदन करतो की अशा प्रकारचा उपक्रम आपण अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये करीत आहात. सहकार आयुक्त म्हणून 3 वर्ष काम केलं. महाराष्ट्र शासनाच्या वतीने सर्व प्रकारच्या सहकारी संस्थांना पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम दरवर्षी आयोजित केला जातो आणि त्याच्यानंतर बँका आणि विशेष सहकारी बँका आणि सहकारी पतसंस्थांना सन्मानित करणारा एकमेव फोरम गेल्या कित्येक वर्षापासून जो काम करतो आहे तो म्हणजे बँको. आणि म्हणून आपण सर्वजण बँकोला मनापासून धन्यवाद देऊया, त्यांचं कौतुक करूया की केवळ पुरस्कारच नव्हे तर त्याच्याबरोबरीने एक सहकार परिषद आयोजित केली जाते आणि त्यामध्ये अनेक विषयावर आपल्याशी इथं विचारमंथन करून उत्कृष्ट मार्गदर्शक त्या त्या क्षेत्रामधले बोलावून त्यांचं मार्गदर्शन आणि शंकानिरसन अशा पद्धतीचा कार्यक्रम गेल्या कित्येक वर्षापासून बँकोच्या वतीने केला जातो आहे. आता अलीकडंच सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या वतीने परंतु गेल्या 2-3 वर्षामध्ये हा कार्यक्रम सुरू झाला आहे. परंतु शासनाचा पुरस्कारांचा कार्यक्रम आणि बँकोचा पुरस्काराचा वितरणाचा कार्यक्रम याच्या पलीकडं महाराष्ट्रामध्ये सहकारी संस्थांची फार मोठी दखल घेतली जाते की नाही हा प्रश्नच आहे.
खरं तर सहकाराच्या माध्यमातून खूप मोठं काम महाराष्ट्रामध्ये होतं, पण सर्वात जास्त टीकेचा भडीमारसुद्धा सहकारी संस्था, सहकारी चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनाच सोसावा लागतो, असं पण आपल्याला सर्वत्र पाहायला मिळतं. खरं तर मगाशी टक्केवारी पण सांगितली आपल्याला या ठिकाणी की किती टक्के पतसंस्थामध्ये गैरव्यवहार झालेले आहेत. काहीतरी 2% की त्याच्यापेक्षाही कमी संस्थामध्ये गैरव्यवहार झाले आणि त्याच्यामध्ये सहकारी संस्थातल्या संचालक मंडळांना कारवाई करावी लागली. संख्या फार कमी, पण चर्चा जास्त. एखादी छोटी बातमी जरी वृत्तमानपत्रामध्ये आली एखाद्या सहकारी संस्थेच्याबद्दल तरी ती महाराष्ट्रभर खूप गाजते, कारण सहकाराचा प्रचार आणि प्रसिद्धीच महाराष्ट्रावर इतक्या खोलवर झालेली आहे की प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये सहकारामुळं परिवर्तन आलं आहे. ते कसं ते मी आपल्याला या ठिकाणी सांगेन नंतर. तर छोट्या घटनेनं सुद्धा महाराष्ट्रभराच्या सहकाराची बदनामी होते, म्हणून सहकारामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची, संचालक मंडळाची, व्यवस्थापनाची खूप जबाबदारी आहे. विशेषतः आर्थिक व्यवहार करणाऱ्या ज्या संस्था आहेत, मग विविध कार्यकारी सोसायटी असेल, पतसंस्था असेल, अर्बन कॉपरेटिव्ह बँका असतील, जिल्हा मध्यवर्ती बँक पण आहे, तर इथे काम करणाऱ्या सगळ्या लोकांना म्हणजे खूप काळजीपूर्वक काम करण्याची गरज आहे. आणि त्याच्यामध्ये आपण सर्वजण या खूप खडतर अशा प्रश्नपत्रिकेच्या द्वारे म्हणजे सत्यावर उतरला आहात आणि म्हणून आपला या ठिकाणी सत्कार होतो आहे. तुमचं पहिल्यांदा सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की सहकारामध्ये पुरस्कारास प्राप्त होणं हे सुद्धा एक फार मोठी अचिव्हमेंटच आहे असं म्हटलं तरी चालेल, असं माझं मत आहे सहकारामध्ये काम केल्यानंतर. आणि म्हणून या सगळ्या बॅकग्राऊंडवर आपल्याला इथे सन्मानित करण्यात येत आहे. माझा सहकारामधला जो अनुभव आहे तो या ठिकाणी थोडा शेअर करू इच्छितो. आपल्याला कल्पना आहे की सहकारामध्ये कर्ज वाटप आणि वसुली, डिपॉझिट हा फारसा अडचणीचा प्रश्न नसतो. विविध प्रकारच्या अट्रॅक्टिव्ह स्कीम्स सहकारामधल्या बँका आणि पतसंस्था त्यांना स्वातंत्र्य आहे, लिबर्टी आहे आणि त्याच्यामुळे खूप चांगल्या प्रकारच्या डिपॉझिटच्या स्कीम्स डिझाईन करतात. 2 महिन्यासाठी, 3 महिन्यासाठी, वर्षभरासाठी सतत बदल करत राहतात रिक्वायरमेंटप्रमाणे. तेवढी लिबर्टी नॅशनलाइज बँकांनासुद्धा नाही आहे. आणि मग संचालक मंडळानं ठरवलं की पॉलिसी बदलता येते, व्याजाचा दर बदलता येतो, स्कीम करता येतात आणि म्हणून ठेवी हा प्रॉब्लेमच नाही. प्रश्न असतो वसुलीचा आणि चांगल्या प्रकारचे कर्ज वाटप करण्याचा.
तर जिथं चांगल्या पद्धतीचे कर्जाचं वाटप केलं जातं आहे, जिथं चांगल्या प्रकारची वसुली केली जाते आहे, त्या संस्था प्रगतीपथावर आहेत, लोकांचं कल्याण त्यांच्यामार्फत होतं आहे. आणि म्हणून हे वसुली करणं आणि वसुलीच्यासाठी चांगल्या प्रकारचे कर्जदारांना कर्ज वाटप करणं हे खूप आव्हानात्मक अशा प्रकारचं काम असतं. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये किंवा सहकारामध्ये काम करणाऱ्या म्हणजे त्या स्थानिक परिसरामध्ये खूप मोठ्या मोठ्या पतसंस्था ज्यांचा अवकाशी उल्लेख या ठिकाणी करण्यात आले की अनेक अर्बन कॉपरेटिव्ह बँकापेक्षाही उत्कृष्ट काम काही पतसंस्था करतायत. अनेक अर्बन कॉपरेटिव्ह बँकापेक्षाही मोठी उलाढाल अनेक सहकारी पतसंस्था महाराष्ट्रामध्ये करतात. आणि म्हणून ज्यांचं कार्यक्षेत्र खूप महाराष्ट्रभर आहे अशा पतसंस्था सोडूया, परंतु ज्यांचं जिल्हा कार्यक्षेत्र आहे, तालुका कार्यक्षेत्र आहे, त्याच्यापेक्षा छोटं कार्यक्षेत्र काय लोकांचं आहे, ते मेजॉरिटी पतसंस्था ही त्या कॅटेगरीमधल्याच आहेत. आणि म्हणून स्थानिक लोक आहेत, प्रत्येक कर्जदार डिपॉझिटर ओळखीचा असतो, त्याचं बॅकग्राऊंड माहिती असतं, त्यांनी कुठे कुठे कर्ज घेतलेले आहेत, कुठं कुठं खाजगी कर्ज उचललेलं आहे, सावकारीमधून कुणी कुणी कर्ज घेतले, इतके बारकावे त्याला माहिती असतात. त्याचे व्यवहार समाजामध्ये किती चोख आहेत हे पण सगळं माहिती असतं. आणि त्याच्यामुळं योग्य ठिकाणी कर्जाचं वाटप केलं जातं, त्याची चांगल्या पद्धतीने रिकव्हरी केली जाते. आणि त्यामुळं पतसंस्थाच्या माध्यमातून आणि अर्बन कॉपरेटिव्ह बँकाच्या माध्यमातून जितकं समाजाच्या जवळ जाऊन, कुटुंबांच्या जवळ जाऊन त्यांची रेकॉर्डवरची परिस्थिती कदाचित जस्टिफायबल होत नाही, पण संचालक मंडळाला, संचालकांना, जामीनदाराला माहीत असतं की हा प्रामाणिक मनुष्य आहे, तो योग्य कारणासाठी कर्ज मागतो, त्याला कर्ज दिलं तर हा मनुष्य प्रगती करू शकतो, व्यवसाय मोठा करू शकतो, शेती चांगली करू शकतो. तर अशा ठिकाणी कर्जाचं वितरण केलं जातं. आणि त्याच्यामुळं आपण ज्या ज्या गावामध्ये, ज्या शहरामध्ये, ज्या परिसरामध्ये पतसंस्था आहे त्या भागामध्ये व्यवसायाचं वाढलेलं प्रमाण तिथं चांगल्या पद्धतीनं या आपण आज बिगर शेती नागरी सहकारी पतसंस्थांच्याबद्दल फक्त बोलतो आहे, परंतु जिथे विविध कार्यकारी सोसायटीच्या मार्फत तिचं उत्कृष्ट काम केलं जातं त्या भागातल्या शेतीची परिस्थिती, त्या भागातल्या शेतकऱ्यांची झालेली प्रगती, जिथं चांगल्या उत्कृष्ट पतसंस्थांचं जाळं आहे, जिथं चांगल्या प्रकारे पतसंस्था काम करतायत तिथं झालेली प्रगती याच्यामध्ये कुठल्याही इतर अर्थपुरवठा करणाऱ्या संस्थापेक्षाही उत्कृष्ट काम विविध कार्यकारी सोसायटी, पतसंस्था आणि अर्बन कॉपरेटिव्ह बँकांच्या मार्फत केलं जातं असा माझा याच्यामध्ये अनुभव आहे.
आपण पुरस्कारासाठी इथे जे निवडून आलेला आहात, इतक्या सगळ्या चाळणीमधून 120च लोक या ठिकाणी आलेला आहात, परंतु महाराष्ट्रामध्ये आज 13,900 ग्रामीण आणखी बिगरशेती पतसंस्था आहेत, 13,900. आणि या 13,900पैकी साधारणपणे 9,000 पतसंस्था या उत्कृष्ट नफा मिळवत आहेत. पण माझ्याकडच्या माहितीप्रमाणे जवळपास 5,500, 4,500 पतसंस्था अशा आहेत की ज्या तोट्यामध्ये आहेत. म्हणजे 13,000मध्ये 4,500 पतसंस्था तोट्यामध्ये असणं हे सहकारासाठी फार भूषणावह नाही आहे. आणि मग एखादी सहकारी संस्था अडचणीमध्ये आली, पतसंस्था अडचणीमध्ये आली, अर्बन कॉपरेटिव्ह बँक अडचणीमध्ये आली की त्या भागातले मग जसं मी आपल्याला प्रगतीचं समृद्धीचं चित्र आपल्यासमोर उभं केलं, त्याच्या विरुद्धची परिस्थिती असते की एखादी पतसंस्था, एखादी सहकारी बँक अडचणीत आली तर त्या भागातल्या लोकांची होणारी ससेहोलपट, त्या लोकांची होणारी लूट आणि त्यामुळं सहकारामधल्या करणाऱ्या कार्यकर्त्यांची होणारी बदनामी आणि सगळ्या सहकाराकडं बघलं ज्यावेळेला बघताना लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण होतात. म्हणून ज्या आता नफा कमवत नाहीत अशा ज्या पतसंस्था आज आपल्यासमोर इथं नाही आहेत, पण मी बँकोला एक विनंती करणार आहे, अजून एक सेक्टर तुम्ही ओपन करण्याची गरज आहे. तुम्ही अर्बन कॉपरेटिव्ह बँकासाठी अशाच प्रकारचे सहकार परिषद, अशाच प्रकारचा पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम करता, जो ऑलरेडी झाला इथेच याच लोकेशनवर काल परवा, आणि आज दुसरा हा कार्यक्रम होतो आहे. ज्या नफ्यामध्ये नसलेल्या ज्या काही अर्बन कॉपरेटिव्ह बँका आणि नफ्यामध्ये नसलेल्या ज्या पतसंस्था आहेत त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही एक विशेष सेशन किंवा विशेष सहकार परिषद भरवण्याची गरज आहे. जसं यांचं ॲप्रिसिएशन करण्याची गरज आहे, ज्यांनी चांगलं काम केलं त्यांचं कौतुक करणं, त्यांना पुरस्कार देऊन त्यांचं अभिनंदन करणं, त्यांना प्रोत्साहन देणं जसं काम आहे, मला वाटतं बँकोनं दुसऱ्या क्षेत्रामध्ये पण उतरण्याची गरज आहे की जिथं वीक पतसंस्था आहेत, वीक बँक आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा इतकी आपली टीम आहे चांगल्या पद्धतीनं काम करणारी या ठिकाणी, जसं ज्युरीमधले लोक आहेत त्या सगळ्यांची मदत घेऊन त्यांनासुद्धा जर आपल्याला काही हँडहोल्डिंग करता आलं, त्यांना काही मार्गदर्शन करता आलं तर हे सुद्धा एक सेक्टर असं आहे की ज्याच्यामध्ये कुणीतरी काम करण्याची गरज आहे आणि ते बँको अधिक चांगल्या पद्धतीनं करू शकतं आणि ते आपण करावं अशा प्रकारचा मी जरूर आपणाला या ठिकाणी सुचवू इच्छितो. एक दोन मी आपल्याला ऑडिटच्या संदर्भामध्ये एक माझा अनुभव शेअर करणार आहे आणि मी थांबणार आहे, कारण आज आपल्याला गेले 2 दिवस ही सगळं मार्गदर्शनच आपण ऐकता आहात, त्याच्यामुळं आम्ही काही बोललो तरी त्याचं रिपिटेशनच असणार आहे, परंतु कार्यक्रमाचा भाग म्हणून बोलतो आहे. अन्यथा आजचा पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम आणि तुमचं कौतुक सोहळा खऱ्या अर्थानं आजचा महत्त्वाचा आहे.
ऑडिट करण्याच्या संदर्भामध्ये मला दोन गोष्टीमध्ये एक सहकार आयुक्त असताना काम करण्याची संधी मिळाली. त्याच्यातला एक महत्त्वाचा जो मुद्दा होता की बँकामध्ये ज्या ठेवी ठेवल्या जातात किंवा पतसंस्थामध्ये ज्या ठेवी ठेवल्या जातात सहकारी बँकाच्याबद्दल, तर त्यासाठी नियामक मंडळ असावं. आणि जसं RBI नियंत्रण करत आहे सहकारी बँकांचं, तसं सहकारी पतसंस्थांना पण मार्गदर्शन करा. नियंत्रण हा शब्द सहकार आयुक्त आहे त्यासाठी समर्थ, परंतु पतसंस्थांना नियंत्रण करणं, मार्गदर्शन करणं, त्यांना गाईड्स देणं, याच्यासाठी एक नियामक मंडळ असावं आणि कायद्यामध्ये एक स्वतंत्र चॅप्टर असावं पतसंस्थासाठी, अर्बन कॉपरेटिव्ह बँकासाठी, गृहनिर्माण सोसायट्यासाठी, असा एक विचार होता. आणि त्याच्या अनुषंगानं खूप काही काम करता आलं आणि गव्हर्नमेंटला प्रपोजल दिलं. त्याच्यातून आज पतसंस्थेसाठी स्वतंत्र चॅप्टर या सहकार कायद्यामध्ये आलेला आहे. सहकार कायद्याची एक गंमत आहे की महाराष्ट्रामध्ये एकूण 54 प्रकारच्या सहकारी संस्था आहेत आणि सर्व 54 प्रकारच्या सहकारी संस्था एकाच कायद्यामध्ये बांधलेल्या आहेत. म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँक पण तिथेच, अर्बन कॉपरेटिव्ह बँक पण तिथेच, विविध कार्यकारी सोसायटी तिथंच, विविध कार्यकारी सहकारी गृहनिर्माण सोसायटी पण तिथेच, एकाच कायद्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी. आणि म्हणून एकूण 2,60,000 सहकारी संस्था होत्या ज्या नावासाठीच किंवा मतासाठी नोंदलेल्या आहेत, पण त्या फंक्शनिंगमध्ये नव्हत्या. 2,60,000 सहकारी संस्थांचं खूप बारकाव्यानं तपासणी केली, खूप डिटेल तपासणी केली आणि जवळपास 54,000 पतसंस्था, 54,000 सहकारी संस्था लिक्विडेट करण्यात आल्या मी सहकारी आयुक्त असतानाच्या कालावधीमध्ये. त्याच वेळेला असं लक्षात आलं होतं की 1 लाखापेक्षा अधिक गृहनिर्माण संस्था आहेत महाराष्ट्रामध्ये. म्हणजे 2,60,000मधून 54,000, 60,000 कमी झाल्या तर राहिल्या 2 लाख. 2 लाखामध्ये 1 लाख सहकारी गृहनिर्माण संस्था आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि म्हणून मी मगाशी सांगत होते की सहकार हा सर्वसामान्य माणसांच्या जीवनामध्ये इतका पोचलेला आहे, ते विशेषतः आपण म्हणतो की सहकार हा फक्त ग्रामीण भागामध्ये आहे, उलट आहे. सहकार हा खऱ्या अर्थानं जास्तीत जास्त सहकार जो शहरामध्ये आहे आणि शहरामध्ये आपण हे कुठे गेला तर आपल्याला सहकारी गृहनिर्माण संस्था दिसते, ती सहकाराचाच अंग असते आणि तिथंच मोठ्या प्रमाणावर अर्बन कॉपरेटिव्ह बँका, तिथंच मोठ्या प्रमाणावर सहकारी पतसंस्था आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून मी नेहमी हे खोडून काढतो की सहकार जो आहे तो ग्रामीण भागामध्ये आहे, तो दिसतो फक्त साखर कारखान्यामधून आणि दूध डेऱ्यांच्या माध्यमातून किंवा पूर्वीच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सहकारी सूतगिरण्या होत्या त्याच्या माध्यमातून. पण खऱ्या अर्थानं सहकार जो आहे तो ग्रामीण भागापेक्षा फार मोठ्या प्रमाणावर शहरामध्ये असल्याचं पण दिसून येतं. आणि म्हणून ज्या सहकारी संस्थांची, बँका किंवा पतसंस्थांची जोड शहरी आणि ग्रामीण ह्यांची तिथं जोड बसलेली आहे, त्या सहकारी पतसंस्था, सहकारी बँका अतिशय चांगल्या पद्धतीनं चालतात. ज्या केवळ ग्रामीण भागामध्येच काम करतायत, मग एका मर्यादेच्या पलीकडे जाऊन त्याचा बिझनेसच वाढत नाही आणि मग ओव्हरहेड वाढत जातात आणि बिझनेस वाढत नाही आणि म्हणून त्या संस्था अडचणीमध्ये येतात आणि त्यांची संख्या फार मोठ्या प्रमाणावर आहे. आणि म्हणून हे सगळ्या गोष्टीचं मुद्दाम या ठिकाणी विवेचन केलं. 1972पासून ते जवळपास 2014पर्यंत कायद्यामध्ये इतके बदल झाले सर्व प्रकारच्या कायद्यामध्ये, परंतु आमची ऑडिट सिस्टीम आधी जुनीच होती. म्हणजे 1972-82मध्ये जे काही कायदा होता आणि त्यावेळेचे काही गाईडलाईन्स इश्यू केलेल्या होत्या त्याच्याप्रमाणे ऑडिट मॅन्युअल सहकारी संस्थांसाठी तयार करण्यात आला होता आणि त्याच्यावरूनच सर्व प्रकारचे ऑडिट होते. ते ऑडिट फॉर्म पण त्याच काळातला डिझाईन केलेला होता. खूप एक वर्ष दीड वर्ष काम केल्यानंतर नवीन ऑडिट मॅन्युअल तयार करण्यात आलं. प्रत्येक ग्रुप ऑफ सहकारी सोसायट्याच्यासाठी ऑडिट फॉर्मॅट नवीन तयार करण्यात आला, प्रशिक्षण देण्यात आलं आणि आज जे 200-250 पानाचं पूर्वीचं ऑडिट मॅन्युअल होतं ते 750 पानाचं ऑडिट मॅन्युअल तयार करून ते प्रत्येक संस्थांच्या ग्रुप वाईज ते डिझाईन केल्यामुळं आता ऑडिटची पण खूप चांगल्या पद्धतीनं कामकाज होताना दिसतं आहे. आणि त्यामुळं सहकाराचा अर्थ, सहकाराची जी काही कार्यपद्धती आहे ती आणि ज्या अर्थपुरवठा करणाऱ्या ज्या सहकारी संस्था आहेत त्यांचं काम खूप चांगलं होताना दिसतं आहे. म्हणून त्याच्यामध्ये एक या अशा 2-3 गोष्टीमध्ये विशेष काम करण्याची संधी सहकारामध्ये मिळाली होती. मी नेहमी सांगत असतो की जिल्हा परिषदा ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये एकेकाळी जिल्हाधिकारी कार्यालय आणि रेव्हेन्यू डिपार्टमेंट याचं जे महत्त्व होतं त्याच्या तुलनेमध्ये आता काही पटीनं महत्त्व हे जिल्हा परिषद खऱ्या अर्थानं लोकल सेल्फ गव्हर्नमेंट म्हणून खूप प्रभावी काम करतं. तितकाच मोठा प्रभाव ह्या सहकारामधून समाजाच्या विकासासाठी होतो आणि म्हणून सहकार वाढला पाहिजे, त्याच्यामध्ये नवीन नवीन व्यवसायामध्ये सहकारानं आलं पाहिजे आणि ज्याला कुणालाही नवीन सहकाराशिवाय पर्याय नसतो आणि आपण सर्वजण त्याचे पाईक आहात. आपणाला मनापासून शुभेच्छा देतो. ज्यांना पुरस्कार मिळाला आहे त्यांना शुभेच्छा देतो. आणखी मी माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.